फेब्रुवारी महिना चालू झाला की अबोलीच्या झाडावरती भरपूर अशी फुले यायला सुरुवात होत असते. मात्र भरपूर फुले येण्यासाठी झाडाला तयार करणे म्हणजेच झाडाला योग्य ती खते देणे, झाडावरती काही कामे करणे देखील हे आवश्यक असते. तरच झाडाची वाढ चांगली होऊन भरपूर अशी फुले ही झाडावरती ही लागत राहतात. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण अबोलीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. अबोलीची रोपे आता तुम्ही नर्सरीमधून आणून आपल्या बागेत कुंडीमध्येही लावू शकता. याची रोपे ही घरच्या घरीच तुम्ही बीपासून किंवा कटिंगपासून देखील ही तयार करून ही लावता येतात. आता ही रोपे लावली तर चांगली वाढतात आणि फुले देखील ही भरपूर लागत राहतात. अबोलीच्या झाडाची आपण थोडी काळजी घेतली तर हिवाळ्यातले काही दिवस सोडले तर हे झाड वर्षभर आपल्याला भरपूर असे फुलेही देत राहते. याला वाढीसाठी भरपूर फुलांसाठी खते देणे हे आवश्यक असतेच, पण त्याचबरोबर या झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये करायचे काम म्हणजे झाडाची ही वेळोवेळी छाटणी करावी. एकदा फुले येऊन गेली की झाडाच्या ज्या फांद्या असतात त्या वरच्या बाजूने ह्या कट कराव्या, म्हणजे झाडावरती खालच्या बाजूने आणखी नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात आणि झाडावरती जी फुले लागतात ती या नवीन फांदीवरतीच ही लागत राहतात. त्याचबरोबर अबोलीची फुले जी येतात ती झाडावरती ह्या अशा प्रकारे ज्या लोंब्या तयार होतात त्याच्यावरतीच ही येत राहतात. सर्व फुले ही उमलून गेली की ह्या ज्या लोंब्या असतात त्या ह्या कट कराव्या, नाहीतर त्याच्यामध्ये हे बी तयार होण्याचे काम चालू होते आणि झाडाची जी सर्व एनर्जी आहे ती बी तयार करण्यामध्येच ही खर्च होते. त्यामुळे सर्व फुले उमलल्यानंतर याच्या ज्या लोंब्या आहेत त्या कट कराव्या, म्हणजे झाडावरती जे नवीन लोंब्या तयार झालेल्या आहेत त्या लवकर मोठ्या होतात आणि फुलेही लवकर उमलतात. आता आपण अबोलीच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुले येण्यासाठी घरातील ज्या वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही मी वापरलेली जी चहा पावडर आहे ती स्वच्छ धुवून सुकवून ही घेतलेली आहे. चहा पावडर ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशी आहे, कारण याच्यामध्ये जे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात. झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होऊन झाडावरती फुले देखील जास्त प्रमाणामध्ये लागण्यास मदत होत असते. वापरलेले चहा पावडरऐवजी तुम्ही जी ताजी चहा पावडर आहे त्याचा देखील हा वापर करू शकता, मात्र त्याचे प्रमाण हे कमी घ्यावे, म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी फक्त अर्धा चमचा या प्रमाणामध्ये ही वापरलेली चहा पावडर ही झाडांना खत म्हणून वापरावी.
त्याचबरोबर या झाडाच्या कुंडीतील माती देखील अधूनमधून म्हणजे पंधरा ते वीस दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो. झाडांच्या मुळापर्यंत ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला गेल्यामुळे झाडेही चांगले वाढतात. अबोलीच्या झाडाला पाणी देताना हा कुंडीतील मातीमध्ये ओलावा राहील इतपत हे पाणी द्यावे. कुंडीतील माती ही जास्त कोरडी होऊन द्यायची नाही. त्यामुळे कुंडीतील माती नेहमी चेक करून या झाडाला पाणी दिले म्हणजे झाडाची वाढ ही चांगली होईल. इतर फुलांच्या झाडाप्रमाणेच अबोलीच्या झाडाला भरपूर फुलांसाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील तितकेच गरजेचे असते, तरच झाड चांगले वाढून आपल्याला भरपूर अशी फुले हे देत राहते. आता आपण ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे हे आपल्या घरामध्ये असणारे हे दही आहे. दह्याचा जेव्हा तुम्ही झाडांना खत म्हणून वापर करता तेव्हा ते थोडे जुने आणि आंबट असे घ्यावे, तर झाडाला चांगला फायदा होतो. झाडांना देण्यासाठी आपण जेव्हा कोणत्याही खतांचा वापर करतो तेव्हा ती प्रमाणशीर देणे देखील तितकेच आवश्यक असते. तर मी हे खत तयार करण्यासाठी या ठिकाणी एक लिटर हे साधे पाणी घेतलेले आहे. याच पाण्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा चमचा एवढाच या दहीचा वापर हा करून हे पाणी तयार करून घ्यायचे आहे. दह्यापासून पाणी तयार केल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद देखील ही मिक्स करणार आहोत. हळद देखील या पाण्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढीच मी मिक्स केलेली आहे. हळद देखील ही झाडांसाठी खत म्हणून तसेच बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून खूप छान असे काम करत असते. त्यामुळे झाडांसाठी हळदीचा देखील हा वापर जरूर करावा, म्हणजे आपली झाडे चांगली वाढतात, झाडावरती कीड बुरशी ही लागत नाही. आता आपण जे चहा पावडर, ता दही आणि जे हळद झाडांना वापरणार आहोत ते झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती थोडी हलवून मोकळी करावी. अबोलीच्या या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी महिन्यातून एकदा हा कोणत्याही एखाद्या नायट्रोजनयुक्त खताचा वापर करावा. त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खताचा देखील हा वापर करू शकता. अशा प्रकारे कुंडीतील माती हलवून मोकळी केल्यानंतर आपण जी वापरलेली चहा पावडर आहे ती एका झाडासाठी ही दोन ते तीन चमचे या प्रमाणामध्ये याचा वापर हा करायचा आहे. जर तुम्ही ताजी चहा पावडर वापरणार असाल तर फक्त अर्धा चमचा या प्रमाणामध्येच वापरायची आहे. चहा पावडर मातीमध्ये मिक्स केल्यानंतर ती वरून थोडी ही माती टाकायची आणि जे आपण दही आणि हळदीपासून पाणी तयार केलेले आहे ते झाडाला द्यायचे आहे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्ये झाडाची चांगली वाढ होऊन झाड फुलांनी अगदी भरगच्च झालेली दिसून येईल. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.